Hello friends, smart Sugran YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. शिरा करताना रवा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. दहीवडे करताना वडे न तळता आप्पे पात्रात केले तर तेल कमी लागते, तसेच पदार्थाच्या चवीतही फार फरक पडत नाही. पुरणाची, गुळाची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित खायचा सोडा घालावा. पोळ्या हलक्या होतात तसेच खुसखुशीतही होतात. गुलाबजाम बनवताना पाक नेहमी पातळच करावा, जास्त घट्ट पाक करू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजाम छान तयार होतात. गुळाचा चहा करताना दूध घातलं की चहा फाटतो, त्यासाठी गुळाचा चहा करताना चहा पावडर, आलं, दूध आधी घालून घ्यावं व सगळ्यात शेवटी गूळ घालावा, याने चहा फाटत नाही. मेथीचे लाडू बनवण्यासाठी मेथीचे पीठ तीन चार दिवस तुपात भिजवून ठेवावी आणि नंतर लाडू बनवावेत. त्यामुळे मेथीचा कडूपणा निघून जातो आणि लाडू चवीलाही छान लागतात. खूप वेळा कपडे धुवूनही पांढरे कपडे पहिल्यासारखे चमकत नसतील तर अशा वेळेला पाण्यामध्ये लिंबू पिळून त्या पाण्याने पांढरे कपडे धुवावीत. यामुळे पांढरे कपडे अगदी नव्यासारखे चमकतील. पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्येच भिजवावेत, यामुळे जास्तीचे पाणी निघून जाते आणि पोहे छान मोकळे बनतात. चपाती भाजल्यानंतर काही वेळाने कडक होतात. अनेकांना अशा चपात्या खायला आवडत नाहीत, तर पीठ मळताना लक्षात ठेवा की पाणी आणि थोडे दूध मिसळून पीठ मळून घ्यावे. असे केल्याने चपाती कधीच कडक होणार नाही आणि कित्येक तास मऊ राहील. झटपट कुरकुरीत चिप्स बनवण्यासाठी बटाटा सोलून बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल व लसणाची एक पाकळी टाकावी, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. तसेच कोकम असेल तर एक किंवा दोन कोकम टाकले तर पित्ताचा त्रासही होत नाही. लवंग निवडून घेतल्यावर त्यातील बारीक लवंग व काड्या न फेकता वाळवून चहाच्या मसाल्यामध्ये वाटाव्यात. तसेच वेलची टरफलेसुद्धा न फेकता चांगली वाळवून चहाच्या मसाल्यात वापरावीत. जर आपण प्रोटीनसाठी नॉनव्हेज खातो, जर आपल्याला नॉनव्हेज खायचे नसेल तर आपल्यासाठी मूग हा एक चांगला पर्याय असू शकतो, कारण मुगामध्ये नॉनव्हेजपेक्षा जास्त प्रोटीन असते.
घसा खवखवत असेल किंवा घशात इन्फेक्शन असेल तर गरम पाण्यात हळद आणि मीठ टाकून गुळण्या करा, आराम मिळतो. थंडीमध्ये मटकीला जास्त मोड येण्यासाठी मटकी सर्वप्रथम कोमट पाण्यामध्ये भिजत घाला, नंतर एक रात्र त्याला मोड येऊ द्या. वरणाला फोडणी देताना सर्व पदार्थ परतून झाल्यानंतर डाळीचे पाणी पटकन टाकून झाकण ठेवा. वरणामध्ये फोडणीचा वास टिकून राहतो. ग्रेव्हीची भाजी बनवताना काजू घरात शिल्लक नसतील तर तीळ पाण्यामध्ये भिजत घालून त्याची पेस्ट ग्रेव्हीमध्ये टाकू शकता. भाजीची चव स्वादिष्ट लागते आणि भाजी घट्टसर पण होते. पुऱ्या मऊ आणि खुसखुशीत होण्यासाठी कणिक मळताना एक चमचा हरभरा डाळीचे पीठ मिक्स करा, त्यामुळे पुरी मऊ आणि खुसखुशीत ही बनते. जर तुम्ही भेंडी फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ती पॉलिथिन किंवा भाजीच्या कॉटन पिशवीत ठेवा, जेणेकरून भेंडीमध्ये ओलावा राहणार नाही आणि यामुळे भेंडी लवकर खराब होत नाही. कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करावी. अशा प्रकारे मी ह्या व्हिडिओमधून खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. रोज स्वयंपाक करताना या किचन टिप्स जरी छोट्याशा वाटत असल्या तरी स्वयंपाक करताना त्याचं महत्त्व खूपच मोठं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.